नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मित्रांनो आनंदाची बातमी आली मित्रांनो, Pm kisan samman nidhi योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा हप्ता कधी मिळणार आहे मित्रांनो आणि शेतकऱ्यांना पैसे किती तारखेला मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता कृषी व किसान कल्याण मंत्रालयातर्फे एक पोस्ट टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, P M Modi will digitally transfer the nineteenth installment to nine point seven crore P M Kisan beneficiaries. म्हणजेच मित्रांनो Pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ पॉईंट सात करोड शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत मित्रांनो. तर तारीख खाली दिली आहे मित्रांनो, आपण पाहू शकता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजेच मित्रांनो चोवीस तारखेला हे पैसे पडणार आहेत मित्रांनो दोन हजार रुपये. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.